shree ram samarth. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्री मनाचे श्लोक क्रमांक दोन. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्य ते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्य ते सर्वभावे करावे. अर्थ, मन जर भक्तीच्या मार्गाने गेले तरच या देहाला श्रीहरीची प्राप्ती होईल. आपल्याला प्रश्न पड मनाचा काय संबंध? तर योगवासिष्ठकर या प्रश्नाचे यथार्थ उत्तर देतात. मन एव मनुष्याना कारण बंध मोक्षयोः बंधाय विषयासक्त मुक्तेर्निविषय मनः. बंध मोक्षाचे खरे कारण तर मनच आहे. मन विषयासक्त झाले असता बंधन प्राप्त होते आणि निर्विषय झाले की मोक्ष मिळतो. संसार बंधनांत अडकलेल्या या मनाला मुक्त करावयाचे असेल तर भक्तीच्याच मार्गाने जावे लागेल. मन जर भक्तिपंथाला लागले तर संकल्परहित होऊन जाईल आणि मन एकदा संकल्प संकल्पशून्य झाले की संसार आपोआप नाहीसा होईल आणि जिथे संसारच संपला तिथे बंधन कसले. ज्ञानराज माऊली बहारीचं वर्णन करते. जेथ हे संसार चित्र उमटे, तो मनोरूप पटू फाटे, जैसे सरोवर आहे मग प्रतिमा नाही. ज्याप्रमाणे सरोवर आटले की त्यात पडलेले प्रतिबिंब आपोआप नाहीसे होते, त्याप्रमाणे एकदा का मन भक्तिमार्गाला प्रवृत्त झाले की संकल्पविकल्परहित होते आणि मन असे संकल्पविकल्परहित झाले की संसार आपोआप नाहीसा होतो. श्री समर्थ रामदास स्वामी वरील श्लोकांत तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे असे म्हणतात. यांत स्वभावे म्हणजे सहज, अनायासे, आपोआप असाच अर्थ आहे. या ठिकाणी मनालाच उपदेश करण्याचे कारण असे की सर्व इंद्रियांवर सत्ता गाजविणारे मनच आहे. कोणतेही सत्कर्म किंवा असत्कर्म इंद्रियांकडून घडण्याच्या आधी ते कर्म ग्राह्य किंवा अग्राह्य हे मनानेच ठरविले जाते आणि मगच ते कर्म इंद्रियांकडून घडते. तुकाराम महाराज म्हणतात, आधी मन घेई हाती, गणराज गणपती, मन इंद्रियांचा राजा, त्याची सर्वभावे पूजा, किंवा मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धींचे कारण. या सर्व संत प्रमाणांवरून एकच गोष्ट निश्चित होते की देहाकडून देवाकडे जाण्यासाठी जर मनाचे साह्य नसेल तर भक्तिमार्गाची वाटचाल अशक्य आहे. जय जय रघुवीर समर्थ.